नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब ला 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 करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पोलाच्या गड्डीचा भाव दहा रुपये ते चाळीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे गुलछडी बाजारभाव एकशे तीस रुपये तर किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर येलो ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲश्वर येलो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती साठ रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू तीस रुपये ते चाळीस रुपये पिवळा झेंडू तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया दहा रुपये ते पस्तीस रुपये ले ले। प्रति गड्डी आज सोपेची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिपंच कार्नेशन शंभर रुपये ते एकशे साठ रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी तीस रुपये ते चाळीस चाळीस रुपये प्रतिपंच कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिपंच बोडस टुकडा सत्तर रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो आज बोडेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति पंच आज शोभवंत सूर्यफुलाचे मार्केटमध्ये विकले भाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे जिप्सो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच आज जिप्सोची मार्केटमध्ये लिहिली आहे लिलीबंडल आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज लिलीबंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेवंती बाजारभाव सेंट वाईट चाळीस रुपये पन्ना रुपये प्रति किलो आज सेंट वाइट मार्केट में विकली है स्टैटस बंच पांच रुपये सहा रुपये प्रति बंच आज स्टैटस मार्केट मध्य विकले गुलछड़ी काड़ी सिंगल ची पंद्रह रुपये वीस रुपये प्रति बंच